Thank you madam. चला, आभार आहे. नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सध्या आता आम्ही बोलण्यापेक्षा तुम्हाला पण माहिती आहे की हो पॉईंट म्हणजे आपला जिथं आपले छत्रपती संभाजी महाराज यांना कैद करण्यात आलेले ही पायवाट, म्हणजे ज्याला आपण आंबाघाट म्हणतो, तिथं आहे सध्या. तर काय आहे की आम्ही आहे सध्या सुट्टीवर आणि चला म्हणलं एक सोलो सोलो नाही म्हणण्यापेक्षा आपलं फॅमिली ट्रिप घेतलेली आहे. आता गावापासून इथं तर आलो आणि आता आम्ही जाणार आहे ते मार्लेश्वरला. आता जवळजवळ अंतर आहे बघा 160, 80 ते 90 किलोमीटर, ही टोटल 90च्या आसपास असेल बहुतेक, म्हणजे घर टू मार्लेश्वर. आता विषय काय आहे की आलो कुठून, तर जे आपले पुणे, मुंबई, सातारावरून येणारे जे पर्यटक आहे ती, तर त्यांना मलकापुरापर्यंत म्हणा किंवा हा मलकापुरापर्यंत कसं यायचं, तर तीन ऑप्शन आहे. एक आहे तो पाचोड फाटा कराड, दुसरा आहे तो पेठनाका आणि तिसरा आहे तो वाठार किंवा कोल्हापूर. चार टप्पा आहे ते टोटली. फक्त आपल्याला जे हे आहे ते काय म्हणायचं त्याला, ज्यांना बाबा यायचं कसं, तर ह्यो तुम्हाला 3 ते 4 सोयीस्कर मार्ग आहे. आता सिंगल रोडचं फुटेज कसं आहे बघा, म्हणजे रस्ता सगळा चांगला आहे. आता शिराळ्यात आलं म्हणजे पेठनाक्यावरून शिराळा, शिराळ्यातून कोकरूड, तसंच कराडवरून पाचोड फाट्यावरून शेडगावडे फाटा कोकरूड आणि वाठारवरून डायरेक्ट बोरपाडे फाटा आणि हायवे. आता इथं कसं आहे की रस्त्याचं काम सगळं चालू आहे, अजून त्याला वर्ष दीड वर्ष जाईल. काय विषय आहे की मलकापूरपासून ते आंबाघाटापर्यंत पूर्ण रस्त्याची वाट लागलेली आहे. आता सिंगल रोडला कशी निसर्गरम्य निसर्गाची देणगी लागलेली आहे तुम्ही मगाशी बघितलंच. आणि आता चार पदरी करायचं चाललाय, म्हणजे टोटली बघा जे खरा अविस्मरणीय भाग असतो म्हणजे कोकणातला दऱ्याखोऱ्यातला, तो आपल्याला काय म्हणावा असा त्या रस्त्याच्यामुळे सगळा नायनाट झालेला आहे. पहिला सिंगल रोड जो होता तो किती बघायसारखा होता. आणि चला जायचं का पुढं? हे आमचा कॅमेरामॅन, बायको, सवंगडी, मित्र सगळं एकत्रच आणि प्लस ड्रायव्हर सुद्धा घ्या. आता इथून मागलं फुटेज बघा, तोपर्यंत आता आम्ही मार्लेश्वर गाठतो. घाला हेल्मेट.
कोण मी?
हा, हेल्मेट नको. बसू का? अरे वा, कोण कोण आहेत?
बायको बोलली लग्न झाल्यापासून कुठं फिरायला गेलेला नाहीसा, कुठं नेलेला नाहीसा, चला म्हणलं वन डे ट्रिप आपण मस्तपैकी मार्लेश्वरला जाऊन येऊ. आज आमची खऱ्यातली फजिती झाली, म्हणजे देवाच्या दारात गेलो, दर्शन वगैरे झालं, मात्र येताना सगळी वाट लागली. कसं आहे, फिरायला जायचं म्हणलं की नवरा बायकोची कधी घरात भांडणं होतात, कधी रस्त्यात होतात, कधी देवाच्या दारात होतात. भांड्याला भांडं लागल्याशिवाय परपंच आहे ही बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुझ्या मैत्रिणी
तुमचीच आहे ती बघा.
सध्या आपण आहोत ते शिरा कुकरूच्या दरम्यान. आता बघा पेरण्या चालू झाली, त्या म्हणजे आजूबाजूला सगळी दृश्य बघण्यासारखी होती. शेतकऱ्यांची तलकली, माणसांची गडबड, माणसं मिळत नाही, ती 17-60 लढतरी, अशात खरं मजा असते शेती करायला. आणि शिरा सोडलं की बऱ्यापैकी बघा कोकण दरात चालू होतोय सगळा. दळणवळणाची साधनं किती जरी आली तरी माणसांचं जीवनमान ही साधं सिंपलच एक नंबर असतं. बॅग घेऊ का?
घ्या की. हे अडकलं बघा.
ते असू दे, आधी टोपण उघड. हा स्कॅन करा.
काय वाटतं का आपल्याला?
नाही काय वाटत. काय व्हायला लागले?
नाकात उळउळतंय असं हे व्हायलंय.
उळउळतंय.
अहो ते तोंडाला बांधलंय का नाही, ते नाही व्हायला लागलंय.
हा काय
तुझा मित्र बघ.
कुरुच आहे
नाही नाही, तुमचा मित्र तुमचं नाही.
ती, कुरुचं मित्र आहे ते माझं.
नाही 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 नाही, कुरळाचं नाही ते तुमचं. इकडं नेरल्यातलं शेजारचं मित्र आहे ती, गल्लीतलं. सरळ का इकडं?
डावीकडं. अरे डावीकडं बरोबर आहेच.
लय मुश्किल नाही बरं का, सरळ सांगतो.
तुला उजवून डावं कळत नाही.
तुम्ही नाही मग मोबाईल करणार बरं का, आता सांगतोय.
कोकरूड पास केल्यानंतर मलकापूरच्या दिशेने जाताना बघा घाट लागतो. त्याचा आमिनी घाट, अनुस्करा घाट अशी दोन नावं आहे ती. घाटाचं वैशिष्ट्य म्हणजे पठारी प्रदेश भरपूर आहे या घाटाला. कधी आला असशील तर तुम्हाला नक्कीच या घाटाबद्दल माहिती असेल. जेवढी घनदाट झाडी तेवढीच पुढं पठारी प्रदेश आहे. आता यानंतर पठारी प्रदेश असा लागतो की बघण्यासारखी दृश्य आहेत. अजून म्हणावा असा पाऊस नाही ना, ह्याच्यापेक्षा सुंदर दृश्य बघायला मिळतात आपल्याला. चहूकडे एवढी भारी हिरवळ पसरलेली असते की जणू काही सिनेमात शूटिंग जसं होतं तशी बघा हिरवळ दिसते. टॉपचा विषय. ते बघ दोघ जण फिरायला लागले.
हा.
एक तर उंचीचं ठिकाण, पठारे प्रदेश, याचा सर्वसामान्य माणसाला काही फायदा झाला नाही. मात्र जे बिझनेसमॅन आहेत त्यांनी मात्र याचा नक्की फायदा करून घेतला, म्हणजे पवनचक्क्या लावल्या. हॉर्न मारा. ओके.
काय रस्ता आरंभ.
भाग जसा चेंज होईल तसं पुढं पुढं बघा शेती करण्याची जी पद्धत आहे, जी पारंपरिक रीतीची पद्धत आहे, ती सुद्धा आपल्याला बघायला मिळते. हे आलं आता मलकापूर. इथून आपल्याला उजवीकडे जायचं आहे. उजवी साईड कळते ना?
लेफ्ट.
बरोबर. उजवं म्हणजे लेफ्ट आणि डावं म्हणजे राईट.
सांगा ना.
There you R. घ्या उजवीकडे.
सांगा की.
उजवीकडे.
सांगा ना.
अगं राईटला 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 राईटला. तुला उजवून डावं कळत नाही का?
विचारल्यावर सांगायचं गप.
असं असतंय कुठे?
विचारलं की सांगा. का हो असं करताय? तुम्हाला माहितीये का नाही मला नाही समजत मराठीमध्ये?
मग समजून घ्यायचं, एवढे दिवस झालं ओरडतोय तर.
नाही मला समजत. मी लहानपणापासून आठवते तर मला समजतच नाही ती.
तुझा मेंदू का नाही चाळणीत घेऊन जरा दोन परत बस.
तुम्ही मार्गाचेला.
जाऊ चल. ते आता सगळा कडेपर्यंत असा रस्ता आहे.
तो रस्ता.
सावकाश जाऊ दे.
विषय काय माहिती का?
या की जरा फुटेज मध्ये घेऊया. तर थांबले इथं हॉटेलला नाश्ता करायला आणि योगायोगानं बघा मालक आमचे फॉलोअर्सच गाठ पडले. म्हणजे इंस्टाग्रामवर त्यांनी मला फॉलो केलेलं आहे असं ती तर सांगते ती. आता इथं कसं आहे की हायवेचं काम पण चालू आहे ना, जरा प्रोफेशनल हॉटेल वाटलं म्हणून म्हणलं आपलं साधं सिंपल नीट आणि क्लीन एक नंबर हॉटेल आहे. आता बघतो नाश्त्याला तर आम्ही मिसळ आणि उत्तप्पा ऑर्डर केलेला आहे. तर <laughs> मालक आता बघूया. बघा हे मालक आले. कोण
आपला मोठा भाऊ येतो ते जेवायला.
होय का? <laughs> चला करूया चालू. मिसळ येस्तोवर दोघं जण काय नाश्ता तर आला.
दोघंच खायचं.
आता डायरेक्ट इथून मार्लेश्वर का आंबाघाटात थांबायचं. मॅगी खाया कणीस. चालेल चालेल, थांबूया थांबूया.
लग्न आधीसारखं.
एक मराठी व्यावसायिक आहे ती युवा उद्योजक म्हणून आम्ही त्यांची किचनपर्यंत गाठ घ्यायला गेलो. मालकांचं हॉटेल मॅनेजमेंट झाल्यामुळे सगळे पदार्थ स्वतः तयार करतात आणि एक नंबर सगळ्या पदार्थांना चव आहे. तर मंडळी हॉटेल आहे बघा डॉल्फिन आणि खरंच नाश्ता सर एक नंबर आहे. आणि हे स्पॉट आहे बघा बरोबर इथनं 3 किलोमीटरवर आपले आंबाघाट चालू होतोय आणि इकडून हे मलकापूर रोड म्हणजे येणारा रोड आणि इथंच हे जाताना आंब्याला जाताना राईट साईडला. आणि काय आहे की पुढं घाट सेक्शन पण चालू होतोय आणि त्याच्या आधी कसं साधं सिंपल सरळ खाणं असलेलं कधीही चांगलं. तर एक वेळ अवश्य आम्हाला तर नाश्ता चांगला वाटला. आणि शेवटी काय आहे हायजेनिक म्हणजे हायजेनिक म्हणण्यापेक्षा आपलं सगळे क्वालिटी चांगली आहे, तेल वगैरे आणि स्वच्छता चांगली आहे महत्वाची. तर नाश्ता वगैरे केला ना आता जरा हॉटेलला आपलं जरा आंबा घाटात थांबतो.
आंबागाव पास केल्यानंतर अगदी 1 किलोमीटरवरूनच बघा आंबा घाटाची सुरुवात होते. आता या घाटाचं वैशिष्ट्य म्हणजे तुमच्याकडे जर का दुर्बीण असेल, इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणते ते टेलिस्कोप, हां, त्यानं जर का घाट बघायचं झालं तर पूर्ण समुद्रापर्यंत बघा नजर जाते. घाट म्हटलं की दरड कोसळण्याचे चान्सेस जास्त. त्याच्या आधीच पूर्वतयारी म्हणजे सुरक्षा जाळी सर्व घाटात अशी मारण्यात आलेली आहे. आता घाट हे हुडकून कोणी काढला ते काय माहीत नाही, पण मला एक कळतं, जे जनावरं हिंडवणारे असू दे ती, शिकार करणारे असू दे ती, त्यांनीच बघा ह्या घाटमाथ्यावरून जेवढी सह्याद्री पर्वतरांग आहे म्हणजे या घाटावरून ते खाली कोकणापर्यंत जाण्यासाठी हे आपले सर्वसामान्य माणसांनीच हा घाट हुडकून काढलेला आहे आणि त्याचाच तोटा पण आणि फायदा पण आपल्यालाच झालेला आहे.
नवीनच सबस्क्रायबर जरा व्हायचं इथं शूटिंग करत असताना. तुमचं गाव कुठलं प्रॉपर?
मालेगाव.
मालेगाव ना. म्हणजे असं फिरती असली कशी भ्रमंती असली की अशी माणसं गाठ पडली की जरा बरं वाटतंय. गाजी ही कशी केली आहे बघ, वाट कशी लावली. हा हा हा, विषय टॉपचा, एक नंबर.
दिसते चांगलं.
हा विषय आहे का?
दळणवळण वाढलं, देवाणघेवाण वाढली, पण निसर्गाची मात्र खरी वाट लागली.
हे रोड जातो ना, माहिती आहे?
कुठं?
मार्लेश्वर.
हा.
हम्म. आहे.
कोल्हापूरहून आलं की आंबा घाटाच्या निम्म्यावरच बघा कळकदरा म्हणून मोठा स्पेस लागतो, तिथं मंदिर आहे. तिथून राईट घेतला की डायरेक्ट मार्लेश्वर 15 किलोमीटर फक्त राहतंय. तसं बोर्ड पण लावलेलं आहे, पण काय विषय आहे की फोर व्हीलर आणि फक्त टू व्हीलरसाठी हे रस्ता एक नंबर आहे. बस वगैरे अजिबात बसत नाहीत. आधुनिक शेतीपेक्षा पारंपरिक शेतीवर इकडं भर दिला जातो. आता वाफ पद्धत तुम्ही आता बघतायचाच आणि खास करून वैशिष्ट्य म्हणजे इथं सगळं वाफ बघा असं स्वतः हातानं बेडग्यानं सगळे तयार केले जातात.
चालू असतो कॅमेरा, बारीक कर, त्याच्यावर फोकस कर. कसली पावते
प्रवेश फी.
बघ बरं. शिक्का कुठं आहे याचा? शिक्का
काय?
कसला खरं प्रवेश फी कसली पर्यटन स्थळाची कसली खरं?
हो. पर्यटक प्रवेश फी आहे.
कसली म्हणजे त्याला काय बेस वगैरे काय?
बेस आहे.
गव्हर्नमेंटला जातो का तुमच्या जात?
ट्रस्टीला.
ट्रस्टीला का? अच्छा, हे घे गं हे सगळं. ओके. अजून कुठं कुठं पैसे द्यायला लागतील? पहिल्यांदाच ऐकतोय, यामुळे पब्लिक येत नाही आपल्यापाशी. इथं फक्त महाराष्ट्रातच चालू आहे एवढं.
हे मात्र नक्की, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
हा, कशी पर्यटन वाढायचं आणि काय व्हायचं? जायला तिथं उका उकळीशिवाय धंदा नाही. पैसे नाही. हा, तर मंडळी एकदाशी पोचलो श्री क्षेत्र मार्लेश्वर देवस्थान येथे. आता इथं कसं आहे की पायऱ्या पण चढून जायचे त्या. तत्पूर्वी बघा मगाशी टॅक्स भरले, म्हणजे ती पावती दिली, ही कर ती कर कसला कर काय 1760. तरी इथं कमी आहे ना, इतर ठिकाणी बघा भरपूर असं कर आकारलं जाते ती. तर आता येतो मस्तपैकी, जातो देवाच्या दारात आणि दर्शन कसं कसं होतंय बघू.
अवघं 5 किलोमीटर मंदिर राहिलेलं तेव्हाच आमची भांडणं झाली आणि जेवढ्या पायऱ्या येते तेवढ्या वेळा बघा मॅडमला आम्ही सॉरी बोललो, तेव्हा कुठं आग शांत झाली.
अजून म्हणावा असा पाऊस नाही बघा, जरी खरे मोकळे जायचे. 400 पायऱ्या चढून आणि 100 पायऱ्या 130 पायऱ्या उतरून आम्ही आलोय आता स्पॉटला. झालो घामाघूम. कॅमेरा म्हणलं जरा व्हायचं मेकअप करा. इथं लिहिलं, इथे सेल्फी काढण्यास सक्त मनाई आहे. श्री मार्लेश्वर देवस्थान मारळ. लाल खेकडा. हा चला कॅमेरामॅन चला. तर आधी दर्शन करून घेतो आणि त्यानंतर मग धबधब्यात जरा शूट घेऊया. श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र. तर आत फोटो काढण्यास सक्त मनाई आहे असं काहीतरी लिहिलंय, त्यामुळं चला आज जाऊया.
उतरू नये, तिथे उतरायचं नाही.
हा,
गंगा
गंगा कुंडामध्ये उतरू नये. पाणी आहे ना इथं, पाण्याच आहे बघा इथे. हा, देवाचं दर्शन पण आता छानपैकी.
इथून दिसतंय. झूम करा की.
हा ओके, असं हे सगळा विषय आहे. आज शूटिंग करायला अलाउड आहे का नाही माहित नाही, पण आपलं बघतो तरी. तिकडे दे.
मान्य करून घ्या, मनातल्या इच्छा परिपूर्ण करा संपूर्ण कुटुंबाकडे.
तर दर्शन वगैरे झालं ना, आता आम्ही आलो इथे म्हणजे धबधब्याच्या. तो मागला धबधबा मार्लेश्वर धबधबा म्हणून फेमस आहे. आणि खायनं नो एंट्री आहे, त्यामुळे काय खाली जाऊ शकत नाही. तर
मार्लेश्वर हे महाराष्ट्रातील एक पवित्र स्थान, जे भगवान शिवाला समर्पित गुहा मंदिरासाठी ओळखले जाते. मागाशी तुम्ही बघितलं. आणि इथली यात्रा असते बघा मकर संक्रांतीला. तरी सध्या एकच धबधबा चालू आहे. ज्यावेळेस फुल पाऊस पडतो का नाही, या दऱ्याखोऱ्यातनी बघा सगळं धबधबाच पडायला चालू होते. असं बोललं जातं की जेवढे इथं झाडं आहे ती तेवढी साप आहे ती, आणि सापांचं वास्तव म्हणजे मार्लेश्वर मंदिर. आता मगाशी मी एका गुहेत गेलेलो, तिथंच सापांचं वास्तव असतंय.
हे बाबा बरोबर आहे.
हॉटेल आहे, सगळं आहे.
आता ही समुद्र सपाटीपासून किती अंतरावर आहे बघा, आणि कुठनं पाणी येतंय, आणि हे सगळं पाणी बघा इथं धबधब्याच्या स्वरूपात पडतंय. तर कसं आहे, पॉईंट बंद केलेला आहे, पण पहिले ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस बघा हे पॉईंट चालू होता. आणि तसं फोटो पण आमच्याकडे आहे, ते तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये अटॅच करतो ते फोटो. ह्या गोष्टीला झाला जवळजवळ आता एक 10 ते 15 वर्ष.
पाणी तेवढ्यातनच पडतंय बरं का?
होय.
आहे का नाही?
होय.
ते खाली बघा किती पडतं.
आता इथं दळणवळण थोडं कमी आहे, म्हणजे स्वतःची गाडी असेल तर एकच नंबर.
हा धबधबा
पण ST महामंडळाची देवरुख आगाराची बस बघा इथं किती मिनिटाला आहे पण माहीत नाही, पण मात्र नक्कीच आम्हाला 2 बसेस गाठ पडल्या देवरुख महाबळेश्वर म्हणून.
इथनं बघा ही मंदिरं, छोटी मोठी मंदिर आहे ती. आणि पहिली एंट्री ही होती, लिहिलंय बघा धबधब्याजवळ जाण्यास सक्त मनाई आहे. तो पूर्ण रस्ता असा, तो असा, हे असा रस्ता कडेपर्यंत धबधब्याला जायत होता. कारण की ज्यावेळेस आम्ही आलेलो त्यावेळेस सगळी एंट्री होती, पण आता पब्लिक पण वाढलंय, त्यामुळे सगळी एंट्री बंद केलेली आहे. बरं ही आ
गेलते की आतनं हो. आतनं कोणतरी हे झालं.
कसं आहे, ही सह्याद्री पर्वत रांग जवळजवळ 1200 मीटरवरनं 1200 समथिंग 1100 1259 फुटावर बघा ही हाईट आहे काय. आणि ही बघा पहिली, हे इथं पण आहे बघा. हा हे पैसे भेटते ते आल्यासारखं. हे सगळं असं छान. आता ही पायवाट कशी आहे काय माहित नाही, पण इथनं हे असंच थांब ग.
तसं गुगलला सर्च केल्यावर काय सगळ्याच गोष्टी माहीत होतात, तरी पण सांगतो, मार्लेश्वर हे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील एक संगमेश्वर तालुक्यातील ठराविक ठिकाण आहे. मार्लेश्वर मंदिर गुहा मंदिर भगवान शिव यांना समर्पित आहे. मार्लेश्वर आणि देवी गिरिजा देवी यांचा लग्नाचा उत्सव साजरा करण्यासाठी दरवर्षी मकर संक्रांतीला एक प्रमुख उत्सव साजरा केला जातो.
तर मंडळी दर्शन वगैरे झालं आणि आता सध्या तरी पुढचं काय प्लॅन नाही, म्हणजे खास मार्लेश्वर ट्रिपच होती. आणि आता रिटर्न जाताना कुठं थांबतो आणि काहीतरी जेवायचं बघतो.
कोकणची खासियत म्हणजे कसलं आमसूल म्हणायचं दादा?
गोडा आमसूल, गोडा.
गोडा आमसूल.
ते आंबट आमसूल हो गया मॅडम, त्याच्या आमसूल कोकामध्ये.
चांगलं कुठलं खायला?
चांगलं खाण्यासाठी पाहिजे, गोड द्यायचं.
पित्तशामक, पित्त होऊ नये म्हणून. होय का? हे बस झालं, घेतले नाही. ए पोरा.
ए, शांत शांत बसा. इकडे बघ, इकडे इकडे.
आता इथून पुढं बघा खरा तमाशा आहे आमचा.
गाडीत जाईना. अहो, पुढं बघा की.
तर अशा रीतीने मंडळी गाड्या पडल्या आमची बंद. आता आधीमध्ये कुठं मिस्त्री पण नाही, नेटवर्क पण नाही. बरं, प्रायमरी गोष्टी हिला केल्या पण काही सरळ होईना. म्हणले आता काय करायचं? बरं, काही ढकलत जाया काय बारकी जमात आहे दवा ते सगळा इस्कूट झाला आहे. चढ लागला की नाहीच म्हणते. मग आता तिला गार करायची, 5 मिनटं थांबायचं, परत जायचं. आता मलकापूरपर्यंत तर तिचा अवस्था आहे. चले तो चांद तक नाही तो श्याम तक. अवसान झाली 3 वर्षे हिला. या मायला दोन जण हिला काय झालंय कोणास ठाऊक. 3 वर्ष झाली, 3 वर्षात नवीन गाड्या सगळ्या भुंग चुंगाच गाड्या आल्या सगळ्या मार्केटमध्ये.
आमचा अवतार दोघांचं पण नादभरीत झालेलं ते.
आलोय तशी आंबा घाटात. ए बायको, आंबा घाट दाखव, फिरू कॅमेरा आणि ये नाही पुरा ये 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 ये. रस प्यायला ये म्हणलं माय. अगं ये ग, चल बस. भरलेल्या गाडीचं स्पीड आणि आमचं स्पीड एकसारखंच आहे. मलकापूर पर्यंत आलो मिस्त्रींच्या दारात. फुकून बघितलं.
पेट्रोल किती आहे?
पेट्रोल फुल आहे, पाणी असणार आहे ना? मला पण शंका तीच आहे. 2:30ला मार्लेश्वर मधून निघालेलो, 5 वाजले तरी आम्ही मलकापूर मध्येच आहे. काय झीट काढली राव गाडीनं मी, झीट काढली म्हटलं गाडीनं. ठीक आहे, हेल्मेट.
फिल्टर प्रॉब्लेम आहे, पेट्रोल फिल्टर.
त्याला काय केलं पाहिजे? आहे का आपल्याकडे? बदला की. पेट्रोल फिल्टर प्रॉब्लेम आहे.
तेल किती फास्ट येते बघितलं?
जेवढे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी तेवढी डोक्याला ताप. हा, साध्या गाड्या पहिल्या चांगल्या होत्या आपल्या. कार्बोरेटर होता.
साफ करून हे करायला लागलं नाही मी बदलाय.
हो. हा हा, ही काय हो, हे आता आडवळणी होत राव, काय आमची अपघात झाली. हो.
माझ्या अंग पेट्रोल.
असू दे. तिला काय फिल्टर गावत नाही आज. जाय गाडी लावून इथं.
ट्रेवल्स वाले कोण नेतात काय विचारा आपल्याला फुकट.
असू दे. तर झालंय का तसे काम. बसवेला फिल्टर मिस्त्रीने आहे तो साफ करून, आता अवेलेबल नाही. आता जायचं मस्तपैकी, आता बघू. तर आता वाजले ती 5:30, घरात जाय 7च वाजणार.
7 कुठं, 7:30 वाजते.
बघू.